एकाला दाखवलं, कोयता फेता धरून पकडलं आणि त्यांना त्यांच्या समोरून उचलून नेलं. ते माझे मिस्टर रात्र रात्र रडते, तर त्यांच्या समोरून माझा मित्र कसा गेला म्हणून, गावाचा सरपंच कसा नेला त्यांनी. त्यांना उचलून नेतात म्हणजे जोक आहे का?
फिर्यादीला बसून घेतात.
माणूस सोबत असताना उचलून नेलेलं आहे. माझे मिस्टर बरोबर होते.
त्यांना बसून घेतात पोलीस आणि मग गुंडाला मोकळं सोडतात.
आ? माझे मिस्टर बरोबर होते.
त्यांना मारहाण करून
त्यांना बी मारहाण केली. त्यांना एकाला दाखवलं, कोयता फेता धरून पकडलं आणि त्यांना त्यांच्या समोरून उचलून नेलं. ते माझे मिस्टर रात्र रात्र रडते, तर त्यांच्या समोरून माझा मित्र कसा गेला म्हणून, गावाचा सरपंच कसा नेला त्यांनी.
पोलिसांना
त्यांना काय माहिती इतका घात करते त्यांचा म्हणून.
पोलिसांना तुमचे मिस्टर गेले.
हे माहिती होतं का कोणाला ते सोबत होते? एकट्या माणसाचा माणूस हे करण, पण सोबत असताना इतकं धाडीस.
तेवढ्यातूनही पोलीस स्टेशन गाठ
तुम्हाला हे काहीच माहित नाही न्यूजवाल्यांना. कोणी इतकं बोलायचं धाडसच करा ना.
तेवढं करून
धाडस करत नाही म्हणजे एवढी त्याची सगळी दहशत आहे.
म्हणजे पोलीस आहेत मध्ये पोलीस.
तेवढी दहशत आहे.
तिकडे त्यांचा मर्डर झाला, तुम्हाला फोन येते, तुम्ही त्याच जागेवर जातो. कसं काय हे? आम्हाला दाखवतात दिशा वेगळी, नेतात तिसरीकडे.
फिर्याद गेली तर फिर्यादीला बसून घेतात.
हा? तुम्हाला हे माहिती का कुणाला? हा, सांगा ना तुम्ही आम्हाला. आम्ही म्हणजे मनात किती दिवस ठेवायचं हे सगळं?
असं जर होत असेल.
माझं नशीब, माझं कुंकू आज वाचलं. त्या बी बिचारीचं वाचलं असतं ना, पोलिसांनी साथ दिली असती तर. हा, आणि 3 तास पुन्हा तुम्ही फिर्याद लिहून घेतलाय तिथं, जोक आहे का? माझे मिस्टर लगेच तिथं गेले तर फिर्याद लिहून घेतली नाही. कशामुळं?
त्यांना बसवून घेतलं.
3 तास घेतली नाही, 3 तास. तिकडे मर्डर झाला की इकडे सही करून घेतली, कशामुळं?
गुंड मोकळे
हा?
तुम्ही आता सांगितलं, तुम्ही आता हेच सांगितलं की तुमचे मिस्टर सोबत होते, ते होते. थोडा जरा घटनाक्रम सांगा, कारण हे पहिल्यांदा मला कळतंय की अशा पद्धतीच्या घटना घडल्यात आणि खूप चांगली गोष्ट.
जेवढी सांगितली तेवढी, जेवढी आमच्या मिस्टरांना माहिती होती तेवढीच मी तुम्हाला सांगितली. हा.
साधारण कधी गेले होते बाहेर ते, काय आणि नक्की?
ते कधी नव्हते, ते लातूरून यायले होते. त्यांच्या लातूरला कुटुंब राहत होतं. हा, मग येताना केजमध्ये माझ्या मिस्टरची भेट झाली. मग ते म्हणले, तुला यायचंय का गावाकडे? तर हो म्हणले. मग ते दोघं जण मिळून गावाकडे येत होते केजमध्ये.
त्यावेळी हे सगळं झालं.
त्यावेळेस झालं. ही घटना सोमवारी 9 तारखेला दुपारी 3 वाजता झाली. तुम्ही दुपारी जर भर दुपारी जर माणसं उचलून नेतात, मग रात्रभर झोपायचं कसं? झोप येते का आम्हाला? तुम्ही ह्याचा विचार करा जरा.
तेवढ्यातूनही ते
आ? आज माझ्या मिस्टरांची झोप पूर्ण उडाली. दोन्ही डोळ्यांनी बघितले.
त्यांची हिंमत एवढी आहे की त्यांनी ना
ते कुणी उलगडा केला नसन, पण मी करते आज. सहनशीलता संपली.
तुमचं बोलणं झालं.